नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नागरिकांनी एकत्र येऊन स्वातंत्र्य दिन साजरा करावा आणि आपला देश महाशक्तिशाली व्हावा, याच प्रेरक आणि उदात्त हेतूने गेल्या 32 वर्षापासून सद्भावना सेवा दलाच्या माध्यमातून तिरंगा झेंडे आणि तिरंगा मिठाईचे वाटप करण्यात येत आहे. या सेवेच्या माध्यमातून फार मोठी सोलापूरचे नाव देशभर करता आलं. इथून पुढे अशीच सेवा करण्याचं भाग्य सोलापूरकरांच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहो, अशी इच्छा व्यक्त करून वाहतुकीला अडथळा येऊ नये म्हणून नवी वेस पोलीस चौकीजवळ होणारा कार्यक्रम आता तिरंगा बंगला या ठिकाणी होणार असल्याचं दिव्यकांत गांधी यांनी श्रमिक पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. या संदर्भात अधिक माहिती देताना दिव्यकांत गांधी काय म्हणाले, पाहूया.
ती लोक एकदम ताजं मटेरियल देतात. जसं आता तेल आलं, डायरेक्ट फॅक्टरीवरनं आलं, जसं खोबरं आलं, डायरेक्ट आलं आणि प्रत्येक वस्तू एकदम ताजी असल्यामुळे तुम्हाला ते पदार्थ एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि चविष्ट असे वाटतात. दुसरी बाजूला बऱ्याच जणांना या असे जे बॅचेस आहेत याच्यामध्ये असं वाटतं की एकदा, आणि माझा अनुभव आहे की मी हे जर ही बॅच नेसली नाही तर मला असं वाटतं काहीतरी हलकं झालेलं आहे. याच्यामध्ये या देशभक्तीमध्ये एवढी ताकद आहे ती कळून येते हे बॅच आपल्या शरीराला. मग मुलांना असं की मी पण एक देशभक्त आहे, मी भारतीय आहे, हे दाखवण्यासाठी जे चिन्ह म्हणून ते बरेचसे आयटम आहेत, बरेच आयटम आहेत. त्यामध्ये यावेळेस ओढणी एक सुंदर आलेली आहे. ही ओढणी दिल्लीवरनं फार चांगल्या क्वालिटीची ओढणी आलेली आहे. टी शर्ट एक सगळे आलेले ते दिल्लीवरनं आलेले आहेत आणि लोकांना परवडेल असे 100-120 रुपयाचे ते टी शर्ट आहेत आणि यामुळे सगळ्यांना परवडेल. ओढणी 100 रुपयाची ओढणी ही सगळ्यांना परवडेल अशा रेटमध्ये आहे आणि ते देशभक्ती प्रसारणसाठी हे सगळं उपयोगी आहे. त्यामुळे हे सगळं करत आहोत. हे व्यवसाय केंद्र नाही आहे, हे सद्भावना केंद्र आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्त, राष्ट्रीय सणानिमित्त हे उभं केलेलं, पुन्हा एकदा उभं केलेलं, 50व्या वेळेस उभं केलेलं हे केंद्र आहे आणि 33 वर्षापासून हा कार्यक्रम पूर्ण भारतामध्ये चालू आहे.
या पत्रकार परिषदेला दुर्वेश गांधी, सोना गांधी, श्रुती गांधी, नारायण छाबरिया, समृद्धी निंबर्गी, प्रकाश लोढा आदी उपस्थित होते.